नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती 2023 साठी शिपाई व हमाल TCS and IBPS प्रश्नपत्रिका संच क्रमांक 4 अति महत्त्वाचे प्रश्न सोडवून घ्या. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. वळूया आपल्या प्रश्नाकडे. यातील पहिला प्रश्न म्हणतो आहे, खालीलपैकी कोणत्या जनावराला लाळ खुरकूत हा रोग होत नाही? खालीलपैकी कोणत्या जनावराला लाळ खुरकूत हा रोग होत नाही? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कुत्र्याला होत नाही. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कोणता नेत्रदोष नेत्र काहीसे लांब होण्यामुळे उद्भवतो? कोणता नेत्रदोष नेत्र काहीसे लांब होण्यामुळे उद्भवत असतो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, केवट निकट दृष्टीता. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, राजर्षी शाहू महाराजांनी शास्त्राचा जगद्गुरु या पदावर सर्वप्रथम कोणाची नेमणूक केली? राजर्षी शाहू महाराजांनी शास्त्र जगद्गुरु या पदावर सर्वप्रथम कोणाची नेमणूक केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सदाशिव लक्ष्मण पाटील यांची नेमणूक केली आहे. क्रमांक चौथा बघा, स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना कोणत्या दिवसापासून सुरू करण्यात आली? स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना कोणत्या दिवसापासून सुरू करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 एप्रिल 1999 पासून स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, राज्यसभेतील रिकामी जागा सदस्य हे घटक राज्य व केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करतात. राज्यसभेतील रिकामी जागा सदस्य हे घटक राज्य व केंद्रशासित प्रदेशाचे प्रतिनिधित्व करतात. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 238 सदस्य. प्रश्न क्रमांक 6 बघा, आर्य महिला समाज रिकामी जागाची शाखा होती. आर्य महिला समाज रिकामी जागाची शाखा होती. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, प्रार्थना समाजाची आर्य महिला समाज ही शाखा होती. प्रश्न क्रमांक 7 बघा, महाराष्ट्रात शेतकरी कामगार पक्षाची स्थापना कोणी केली? महाराष्ट्रात शेतकरी कामगार पक्षाची स्थापना कोणी केली? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, केशवराव जेधे व शंकरराव देशमुख यांनी महाराष्ट्रामध्ये शेतकरी कामगार पक्षाची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक 8 बघा, हेबियस कॉर्पस म्हणजेच रिकामी जागा होय. हेबियस कॉर्पस म्हणजेच रिकामी जागा होय. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, बंदी प्रत्यक्षीकरण म्हणजेच हेबियस कॉर्पस होय. लक्षात घ्या. नववा प्रश्न काय म्हणतोय बघा, कोणत्या वर्षी गांधीजींनी गुजरातमधील खेडा येथे सत्याग्रह केला होता? कोणत्या वर्षी गांधीजींनी गुजरातमधील खेडा येथे सत्याग्रह केला होता? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सन 1918 ला महात्मा गांधीजी यांनी गुजरात येथील खेडा येथे सत्याग्रह केला होता. प्रश्न क्रमांक 10 बघा, संविधानाच्या रिकामी जागामध्ये भारत हे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक संघराज्य आहे असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. प्रश्न बघा, संविधानाच्या रिकामी जागामध्ये भारत हे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक संघराज्य आहे असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, उद्देश पत्रिकेमध्ये असा उल्लेख केलेला आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात तलावातून जलसिंचन केले जाते? महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात तलावातून जलसिंचन केले जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली ह्या वरील सर्व जिल्ह्यामध्ये तलावातून जलसिंचन केले जाते. प्रश्न क्रमांक 12 बघा, संपूर्ण स्वराज्याचा उठाव राष्ट्रीय सभेच्या कुठल्या अधिवेशनात संमत करण्यात आला? संपूर्ण स्वराज्याचा उठाव राष्ट्रीय सभेच्या कुठल्या अधिवेशनात संमत करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, लाहोरच्या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याचा उठाव राष्ट्रीय सभेमध्ये संमत करण्यात आला. प्रश्न क्रमांक 13 बघा, राजकारणात आध्यात्मिकरण या गोपाळकृष्ण गोखले यांच्या विचारासंबंधी कोणते विधान चूक आहे? महत्वाचा प्रश्न आहे, राजकारणात आध्यात्मिकरण गोपाळकृष्ण गोखले यांच्या विचारासंबंधी कोणते विधान चूक आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, राजकारणात यशस्वी होणे महत्वाचे साधन कोणतेही चालेल, हे विधान चूक आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा, स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने औद्योगिक धोरण पहिल्यांदा रिकामी जागा वर्षी मान्य केले होते. स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने औद्योगिक धोरण पहिल्यांदा रिकामी जागा या वर्षी मान्य केले होते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1948 ला भारत सरकारने औद्योगिक धोरण पहिल्यांदा 1948 मध्ये मान्य केले होते. प्रश्न क्रमांक 15 बघा, घटक राज्याच्या राज्यपालाला कायदेविषयक सल्ला देण्यासाठी कोणाची नेमणूक राज्यपाल करतो? घटक राज्याच्या राज्यपालाला कायदेविषयक सल्ला देण्यासाठी कोणाची नेमणूक राज्यपाल करत असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, महाधिवक्त्याची नेमणूक करत असतो. प्रश्न क्रमांक 16 बघा, संसदेने नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत केला? संसदेने नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत केला? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 1955 ला नागरिकत्वाचा कायदा संमत केला गेला. प्रश्न क्रमांक 17 बघा, मुक्त शाळा म्हणजे रिकामी जागा होय. मुक्त शाळा म्हणजे रिकामी जागा होय. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, शालेय शिक्षण अर्धवट राहिल्यांसाठी शाळा. प्रश्न क्रमांक 18 बघा, बिहार राज्यातील चंपारण्य व हजारीबाग जवळ रिकामी जागाच्या खाणी मोठ्या प्रमाणात आहेत. बिहार राज्यातील चंपारण्य व हजारीबाग जवळ रिकामी जागाच्या खाणी मोठ्या प्रमाणात आहेत. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अभ्रकाच्या खाणी मोठ्या प्रमाणात आहेत. प्रश्न क्रमांक 19 बघा, प्रश्न क्रमांक 19 बघा, भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय कोणते आहे? भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कोलकाता हे भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील साबळी आणि नागभीड ह्या जागा रिकामी जागासाठी प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील साबळी आणि नागभीड या जागा रिकामी जागासाठी प्रसिद्ध आहेत. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, रेशमी कपड्यांसाठी प्रसिद्ध आहेत.
प्रश्न क्रमांक 21 बघा, संगणकात माहितीची देवाणघेवाण करण्याबाबत तयार केलेल्या नियमांना काय म्हणतात? संगणकात माहितीची देवाणघेवाण करण्याबाबत तयार केलेल्या नियमांना काय म्हणतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 प्रोटोकॉल म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 22 बघा, लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 जांबी मृदेमध्ये लोह ॲल्युमिनियमचे प्रमाण खूप जास्त असते. प्रश्न क्रमांक 23 बघा, आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना कोणत्या नावाने ओळखली जाते? आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना कोणत्या नावाने ओळखली जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 इंटरपोल या नावाने ओळखली जाते. 24 बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणात आहेत? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणात आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 यवतमाळ जिल्ह्यामध्ये चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणात आहेत. प्रश्न क्रमांक 25 पहा, पुढीलपैकी कोणता कर 1998 ते 99 साली रद्द करण्यात आला? पुढीलपैकी कोणता कर 1998 किंवा 99 साली रद्द करण्यात आला? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 संपत्ती कर 1998-99 साली रद्द करण्यात आला. 26व्या क्रमांकाचा प्रश्न बघा, लडाख हे कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येत असतं? लडाख हे कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येत असतं? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 जम्मू काश्मीरच्या न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येत असतं. प्रश्न क्रमांक 27 बघा, कलम 238 कितव्या भागामध्ये येतं? कलम 238 कितव्या भागामध्ये येतं? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सातव्या भागामध्ये 238 कलम येत असतं. 28वा क्रमांक बघा, कोणत्या कलमानुसार स्वतःची शासकीय भाषा ठरवण्याचा अधिकार आहे? कोणत्या कलमानुसार स्वतःची शासकीय भाषा ठरवण्याचा अधिकार आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 345 या कलमानुसार स्वतःची शासकीय भाषा ठरवण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन रिकामी जागा येथे होत असते. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन रिकामी जागा येथे होत असते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नागपूर या ठिकाणी होत असते. मित्रांनो, आपले प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.